नमस्कार, मी Pravin Ahire. महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींचं लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. लाडकी बहीण योजनेसंदर्भात लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पाहू शकतो का आत्ताची सर्वात मोठी बातमी, सर्वात मोठी खुशखबर, 29 मेची महत्त्वाची जबरदस्त अपडेट. बघा, ज्या पैशांची तुम्ही वाट पाहताय तर त्या पैशांच्या संदर्भात सर्वात मोठी खुशखबर, मे महिन्याच्या हप्त्याच्या संदर्भात सर्वात मोठी खुशखबर आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. बघा, ज्या पैशांची तुम्ही वाट पाहताय तर त्या पैशांच्या संदर्भात अतिशय जबरदस्त अपडेट आली आहे मे महिन्याच्या हप्त्यासंदर्भात. बघा, सर्वांना 3000 रुपये सुरू, सर्वांना 3000 रुपये जे ते सुरू होणार आहे त्याविषयीची सर्वात मोठी माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नवीन आलेली अपडेट आहे, बघा, नवीन आलेली अपडेट आहे, त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनो हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. अतिशय जबरदस्त अपडेट तुम्हाला पाहायला मिळणार आहे. सोबतच बघा, 3000 रुपये तुम्हाला मिळतीलच मिळतील, सोबतच 30,000 रुपये पण तुम्हाला वाटप होणार आहेत. आता हे 30,000 रुपये कोणत्या महिलांना येतील, कशाचे वाटप होत आहेत ते पण आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मे हप्त्याच्या वाटपाच्या संदर्भाची पण महत्त्वाची माहिती, सोबतच अजूनही काही महत्त्वाची माहिती जी 30,000 रुपयांच्या संदर्भात ती पण आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे महाराष्ट्रातील तमाम माझ्या लाडक्या बहिणींना विनंती करतो, लाडक्या बहिणींनो पटापट व्हिडिओला लाईक करून टाका, पटापट लाईक करून टाका बरं, सर्वांनी पटापट व्हिडिओला लाईक करून टाका आणि चॅनलला पण सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेच्या छोट्या छोट्या बारीक बारीक अपडेटसुद्धा सर्वात अगोदर आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळतात. त्यामुळे सर्वांनी लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला पण सर्वांनी सबस्क्राईब करा आणि महत्त्वाचं म्हणजे हा व्हिडिओ तुमच्या मैत्रिणी असतील त्यांना पाठवा, तुमच्या नातेवाईक असतील त्यांना पण पाठवा, म्हणजे जेणेकरून जास्तीत जास्त महिलांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे. अतिशय जबरदस्त अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत लाडकी बहीण योजनेच्या विषयीची, तर जबरदस्त माहिती असणार आहे. आणि आज रोजीच्या आलेल्या जेवढ्या काही अपडेट आहेत तेवढ्या सगळ्या अपडेट तुम्हाला अतिशय सोप्या व गावरानी भाषेत सगळं काही समजून सांगतो, फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचं. बघा, सगळं काही तुम्हाला समजून सांगतोय, गावरानी भाषेत सोप्या भाषेत सगळं काही सांगतो, फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचं आहे. तर आता आपण लगेच व्हिडिओला सुरुवात करूया आणि संपूर्ण माहिती जी आहे ती समजून घेऊया. तर बघा, संपूर्ण माहिती पाहण्यासाठी आपण नवीन अपडेटवर आलेलो आहोत. अपडेट तुमच्यासमोर आहे. बघा, सरकारकडून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना राबवली जात आहे. सरकारकडून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना राबवली जात आहे. दरमहा 1500 रुपये पात्र महिलांच्या थेट खात्यात जमा होत आहे. बघा, 1500 रुपये थेट तुमच्या खात्यात जमा होत आहेत. आत्तापर्यंत जमा झालेत किती बघा, आत्तापर्यंत 10 हप्त्यांचे पैसे मिळाले असून एप्रिल 2025चा हप्ता मे महिन्याच्या सुरुवातीला जमा झाला. बघा, जर आपण पाहिलं तर एप्रिलचा हप्तासुद्धा तुम्हाला मेच्या सुरुवातीला जमा झालेला होता. म्हणजेच असे तुम्हाला एकूण 10 हप्ते आतापर्यंत मिळालेत, बरोबर. 10 हप्त्यांचे 1500 रुपयांप्रमाणे बघा 15,000 रुपये होतात. 15,000 रुपये सर्व महिलांना आलेले आहेत का? 15,000 रुपये सर्वच्या सर्व महिलांना आलेले आहेत का? पटापट कमेंट बॉक्समध्ये सर्वांनी सांगायचं आहे. 15,000 रुपये तुम्हाला आले आहेत. बघा, सरकारने तुम्हाला 15,000 रुपये दिलेले आहेत आत्तापर्यंत आणि 11वा हप्ता जो आहे तो 11वा हप्ता मेचा हप्तासुद्धा तुम्हाला वाटपाच्या संदर्भात सरकारच्या जी काही प्रक्रिया आहे ती सुरू झाली आहे आणि ही प्रक्रिया पूर्ण होताच तुमच्या खात्यात पैसे जे ते जमा होणार आहे. त्या संदर्भाचीच महत्त्वाची अपडेट आपण पाहणार आहोत. अतिशय जबरदस्त अपडेट असणार आहे, फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे संपूर्ण माहिती तुम्हाला समजणार आहे. बघा, महत्त्वाची माहिती, जबरदस्त अपडेट काय ते आपण लगेच पाहूया या ठिकाणी.
तर बघा, आता मे महिना संपत आला तरी देखील अद्याप लाडक्या बहिणींच्या खात्यात मे महिन्याचे 1500 रुपये जे ते जमा झालेले नाही आहे. मे महिन्याच्या हप्त्याकडे महिलांचं लक्ष लागलं असून अशातच उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांनी महत्त्वाची माहिती दिली. बघा, मे महिन्याच्या हप्त्यासंदर्भात मे महिन्याचा हप्ता तुम्हाला पाहिजे, कोणकोणत्या महिलांना मे महिन्याचा हप्ता पाहिजे, पटापट कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा बरं. मे हप्ता पाहिजे, मे हप्ता कोणत्या महिलांना पाहिजेत त्यांनी कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. म्हणजे सरकारला पण समजणार आहे की महिला भगिनींना आता पैसे पाहिजेत, महिला भगिनींना आता मेचा हप्ता पाहिजे. त्यामुळे ज्या ज्या महिलांना मेचा हप्ता पाहिजे त्यांनी पटापट कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवायचं आहे मे महिन्याचा हप्ता पाहिजे म्हणून. सर्वच्या सर्व महिलांनी, एकही महिलांनी न चुकता कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवायचं आहे मे महिन्याचा हप्ता पाहिजे म्हणून. आता बघा, या संदर्भाचीच महत्त्वाची माहिती महाराष्ट्र राज्याचे माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी दिलेली आहे. पाहू शकता बघा काय म्हणाले अजितदादा पवार. तर उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी नुकत्याच मीडियाशी बोलताना सांगितले की लाडकी बहीण योजनेच्या मे महिन्याच्या हप्त्यासाठी त्यांनी 3.37 कोटींच्या फाईलवर स्वाक्षरी केलेली आहे. बघा, फाईलवर सहीसुद्धा झालेली आहे आणि फाईल जी आहे ती फाईल विभागाला पाठवलेली आहे, म्हणजेच महिला व बालविकास विभागाला फाईल देखील पाठवली गेलेली आहे. फाईलवर सही झालेली आहे, फाईल पाठवली गेलेली आहे. यामुळे लवकरच पात्र महिलांच्या खात्यात जे ते पैसे जमा होतील, म्हणजेच तुमच्या खात्यात आता पैसे ते लवकरच जमा होणार आहेत. अजिबात काळजी करायची नाही. बघा, कोणत्याही क्षणी म्हणजे आजसुद्धा तुम्हाला पैसे जमा होऊ शकतात, आजही कोणत्याही क्षणी तुम्हाला पैसे येऊ शकतात. त्यामुळे ज्यांना पैसे आले त्यांनी कमेंट बॉक्समध्ये पैसे आले सांगा, ज्यांना आलेले नाही आहे त्यांनी नाही लिहून पाठवायचं. बहुतेक महिला भगिनींच्या कमेंट्स आहेत, दादा पैसे आलेले नाही आहे, दादा पैसे आलेले नाही आहे. बघा, मी जे काही तुम्हाला सांगत असतो तर काही महिला भगिनी असतात ज्या आपले व्हिडिओ दररोज पाहतात, त्या महिलांच्या कमेंट्स असतात. आता काही महिला भगिनींच्या कमेंट्स आहेत, पैसे येत नाही आहेत, खोटी माहिती देत आहे. बघा, मी तुम्हाला सांगितलेलं आहे, खोटी माहिती कुठेही मी देत नाही आणि कधीच देणार नाही आपल्या चॅनलवर. आता ही जी काही माहिती ही कोणी दिलेली आहे, स्वतः महाराष्ट्र राज्याचे माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी सांगितलेली माहिती आहे. ती माहिती मी तुम्हाला सांगतोय, कुठलीही खोटी माहिती नाही आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही चेक करू शकता. स्वतः लाईव्ह महाराष्ट्र राज्याचे माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी सांगितलेले फाईलवर सही झाल्याचं तुम्ही तो व्हिडिओ पण पाहू शकता, त्यामध्ये तुम्हाला पुरावा मिळून जाणार आहे. मी कुठलीही खोटी माहिती आपल्या चॅनलवर देत नाही आणि देणारही नाही आहे. संपूर्ण माहिती तुम्हाला खरीच मी देत असतो. ठीक आहे. आता बघा, यामुळे लवकरच पात्र महिलांच्या खात्यात पैसे जे ते जमा होणार आहेत. त्यांनी पुढे सांगितले, बघा काय म्हणाले अजितदादा पवार पुढे, की प्रशासकीय प्रक्रिया पूर्ण होताच हप्त्याची रक्कम तातडीने वितरित केली जाईल. बघा, प्रशासकीय जी प्रक्रिया, आता बघा जर आपण पाहिलं तर ही सरकारी प्रोसेस आहे, सरकारची प्रोसेस आहे. सरकारची प्रोसेस पूर्ण झाली, कुठलंही काहीही करायचं असतं तर आपण त्या ठिकाणी प्रोसेस फॉलो करत असतो. त्याच पद्धतीने ही प्रोसेस पूर्ण फॉलो केली जाणार आहे. म्हणजेच काय तर बघा, सही झाली नंतर तो चेक महिला व बालविकास विभागाला जाईल, महिला व बालविकास विभागाला गेल्यानंतर महिला व बालविकास विभागाच्या खात्यामध्ये हे पैसे येतील. ते पैसे आल्यानंतर जेवढ्या पात्र महिला आहेत तेवढ्या पात्र महिलांनाच पैसे गेले पाहिजेत. त्यासाठी ज्या अपात्र महिला आहेत त्या अपात्र महिलांची नावं जे आहेत ती नावं त्या ठिकाणी वगळली जातील, बाद केली जातील. तर अशा पद्धतीची संपूर्ण प्रक्रिया जी ती प्रशासकीय प्रक्रिया पूर्ण झाली की मग तुमच्या खात्यामध्ये तातडीने रक्कम वितरित केली जाणार आहे. अजिबात काळजी करायचं नाही. महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे लवकरच याबाबत अधिकृत माहिती जाहीर करतील असं ते म्हणाले आहेत. पाहू शकता, स्वतः महिला व बालविकास विभागाच्या मंत्री माननीय आदितीताई तटकरे या संदर्भाची माहिती ऑफिशियली देतील की या दिवसापासून तुमच्या खात्यात पैसे जमा व्हायला सुरुवात होणार आहे. आज जर आपण पाहिलं तर आज 29 मे आहे, म्हणजेच तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा व्हायला सुरुवात झाली पाहिजे. कारण बघा, आता ह्या ठिकाणी फक्त 3च दिवस उरलेले आहेत महिना संपायला, 29, 30 आणि 31, 3च दिवस राहिलेले आहेत. तर या 3 दिवसांमध्ये खात्यामध्ये पैसे जे ते यायला पाहिजेत, त्यासाठी आजच सुरुवात झाली पाहिजे. जर आजच पैसे जमा व्हायला सुरुवात झाली तर 3 दिवसांमध्ये हे पैसे पूर्णपणे वाटप होऊन जातील आणि सर्व महिलांना मे महिन्याचा हप्ता मेमध्येच वाटप होऊन जाणार आहे. आता बघा, पुढे महत्त्वाची माहिती, लाडकी बहीण योजनेचे आत्तापर्यंतचे बहुतांश हप्ते जे आहेत हे महिन्याच्या शेवटी 25 ते 30 किंवा 31 तारखेच्या दरम्यानमध्ये जमा झालेत. बघा, आत्तापर्यंत जर आपण पाहिलं तर लाडकी बहीण योजनेचे बहुतांश म्हणजे जास्तीत जास्त हप्ते जे आहेत ते 25, 30 किंवा 31 तारखेच्या दरम्यानच जमा झाले. त्यामुळे मे महिन्याचा हप्ता देखील महिना अखेर पात्र महिलांच्या खात्यात जमा होण्याची शक्यता आहे. मे महिन्याचा हप्ता जो आहे तो महिना अखेरपर्यंत तुमच्या खात्यात जमा होण्याची शक्यता आहे. म्हणजेच आजही बघा 29 तारीख आहे, आजसुद्धा तुमच्या खात्यात हे पैसे येऊ शकतात, कारण महिना अखेर आता त्या ठिकाणी सुरू आहे. मे महिना संपण्यास आता फक्त 3 दिवस राहिलेले आहेत. बघा, 3 दिवस, 29, 30 आणि 31 हे 3च दिवस राहिलेले आहेत. आज जर या ठिकाणी पैसे यायचे असतील तर केव्हाही सुरू होऊ शकतात, उद्या आणि परवा 3च दिवस राहिलेले आहेत मे महिना संपण्यासाठी, 3च दिवस शिल्लक आहेत. त्यामुळे या आठवड्यात लाडकी बहीण योजनेचे 1500 रुपये जे ते जमा होण्याची शक्यता आहे. याबाबत अंतिम तारीख आणि अधिक माहिती लवकरच जाहीर केली जाणार आहे. बघा, अंतिम तारीख जी असेल, कोणत्या तारखेपासून पैसे येतील किंवा पैसे जमा व्हायला सुरुवात झाली की महिला व बालविकास मंत्री माननीय आदितीताई तटकरे या संदर्भाची माहिती देणारच आहे. त्यामुळे अजिबात काळजी करायची नाही. सोबतच बघा, महिला भगिनींना कर्जाच्या स्वरूपात त्या ठिकाणी उद्योग सुरू करण्यासाठी कर्ज पण देण्याचा सरकारचा त्या ठिकाणी प्रयत्न जो आहे तो सुरू आहे. तसा विचार पण सरकार करत असल्याची माहिती महाराष्ट्र राज्याचे माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी दिली होती. तर ते पण तुम्हाला लवकरच त्या ठिकाणी मिळू शकतो. कोणकोणत्या महिला भगिनींना वाटतंय स्वतःचा उद्योग सुरू करायला पाहिजे त्यांनी कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवायचं आहे. संपूर्ण माहिती आपण पाहिली. सर्वांना व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. लाडकी बहीण योजनेची नवीन अपडेट घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पुन्हा एकदा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.